नमस्कार मित्रांनो, मी दादाराव राठोड Agro doctor या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो बघा, माती परीक्षण या विषयावर आपण थोडक्यात बोलतो आहे. माती परीक्षण का करावी, माती परीक्षण केल्याचे फायदे काय आहेत, याच्याबद्दल आपण माहिती बघूया. मित्रांनो बघा, माती परीक्षण का करावे याचं उत्तर तुम्हाला असं देईल की शेती करण्यासाठी तुम्हाला माती जिवंत असणे फार गरजेचं आहे. तो पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे, तुमच्या मातीमध्ये सेंद्रिय कर्ब 1.5 ते 2% असावे लागते. 3 नंबर आहे, तुमचं मातीचं जे pH आहे ते तुम्हाला माहिती असायला हवं. साधारण त्याचं 6.5 किंवा 7 किंवा 7.5 तरी असायला पाहिजे. याच्यापेक्षा जर कमी किंवा जास्त असेल तर ते पण त्याचं उत्पन्नावर विपरीत परिणाम होत असतो. तुमच्या मातीमध्ये कोणकोणते मूलद्रव्य किती प्रमाणात आहे हे त्या माती परीक्षणातून तुम्हाला कळत असते. जसं तुमचं NPK, calcium, magnesium, sulphur, boron, zinc, ferrous, copper, molybdenum, manganese इत्यादी मूलद्रव्य किती प्रमाणात आहे आणि किती लागतं हे तुम्हाला योग्य कळत असते. जमिनीत तुम्ही जे खतं देत असतात, तुम्हाला योग्य मूलद्रव्य तुमच्या जमिनीत किती आहे हे माहीत नसल्यामुळे तुम्ही जे खताचं नियोजन करता ते योग्य करू शकत नाही किंवा अचूक देऊ शकत नाही. त्यामुळे तुम्हाला खर्चाचा जो बोजा आहे तो वाढलेला असणार आहे. जमिनीतील मूलद्रव्याचे प्रमाण माहीत नाही, त्यामुळे तुमचे खताचं प्रमाण जास्त किंवा कमी होऊ शकतो. 7 नंबरला आहे की जमिनीत खत कमी झाल्यास उत्पन्न कमी होतो आणि खत जास्त झाल्यास जमीन व आरोग्य दोन्ही खराब होतात. त्यामुळे योग्य खत देण्यासाठी तुम्हाला याची माती परीक्षणाची गरज असते. पिकांना जेवढे खत लागतात तेवढेच ते घेत असतात आणि बाकीचं खत जमिनीला घातक ठरत असतात. त्यामुळे पण तुम्हाला योग्य माहिती असणे गरजेचं आहे. ते 8 नंबरचा मुद्दा आहे. 9 नंबरला आपण बघूया, गरजेपेक्षा जास्त खत वापरल्यास तुमचा शेतीचा जो खर्च आहे तो वाढतो. 10 नंबर आहे की माती परीक्षण केल्यावर तुम्हाला जमिनीचं पूर्ण तपशील दिला जातो. तुमचं जमिनीचं सगळं मूलद्रव्य असेल, pH असेल, ऑर्गेनिक कार्बन असेल, EC असेल, है ना, सगळं तुम्हाला कळत असतं. त्यानुसार तुम्ही त्याला योग्य ते खत देऊ शकता. तपासणी रिपोर्टमध्ये कोणते खत किती द्यावे लागते याचं पण तुम्हाला नियोजन मिळत असतं. त्यामुळे तुम्हाला त्याचा एक फायदा होतो की आपण किती टाकावं, किती टाकायचं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला माती परीक्षणाचं फायदा लक्षात आला असेल आणि फार गरजेचं असते. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि तुमच्या मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना पण चांगली माहिती मिळेल. धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान, जय हिंद.